नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय हॉटेल स्टाईल म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल dal tadka. करायला अतिशय सोपा आहे आणि आपण जेव्हा साधं वरण करतो, आमटी करतो, फोडणीचं वरण करतो, त्याच्यापेक्षा कधीतरी हा dal tadka जिरा राईसबरोबर अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करा. आणि नुसतं जिरा राईस नाही, मला स्वतःला हा dal tadka हा जो प्रकार आहे तो साध्या पोळीबरोबर म्हणजे चपातीबरोबर देखील खायला खूप आवडतो. तर बघूया कसा करायचा ते. dal tadka बनवण्यासाठी मुख्य डाळ लागणार आहे. त्याच्यासाठी इथे अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ असं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण, फोडणीसाठी काही मसाले आहेत, तमालपत्र, हिरवी वेलची, एक बडी वेलची म्हणजे मसाला वेलची म्हणतात त्याला, 1 चमचा जिरं, 2 लवंगा आणि बाकी आपलं हळद, तिखट, धणेपूड आणि मीठ. करूया सुरुवात. त्याच्यासाठी मी आधी या दोन्ही डाळी आहेत त्या धुवून घेते. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायच्यात आपल्याला. आता ही धुतलेल्या या ज्या दोन्ही डाळी आहेत त्या कुकरमध्ये डायरेक्ट शिजायला लावते मी. तुमच्या अंदाजाने पाणी घाला. साधारण डाळ बुडेल आणि वरती एक अर्धा ते 1 इंच राहील एवढं पाणी घालायचं. त्याच्यामध्ये हळद, हिंग आणि मीठ आणि थोडंसं तेल घालणार आहे. आणि हे आता डाळ आपण कुकरला शिजवून घेऊया. कढई ठेवली आहे, तेल घालते. आपण dal tadka करतोय त्यामुळे मी आता इथे फोडणी देणार नाहीये. तडका आपण करून वरती, तडका म्हणजे फोडणी, तो आपण वरतून घालणार आहोत. सो आता मी फक्त मिरच्या घेते फक्त आणि कांदा थोडा परतून घेऊया. कांदा पण आपल्याला लालसर करायचा नाहीये, थोडासा पारदर्शक झाला की पुरेसा आहे.
आपला कांदा आता पारदर्शक झालाय, तर टोमॅटो घालते. आपलं टोमॅटो पण बऱ्यापैकी आता शिजलेला आहे. खूप गाळ नाही करायचं आहे आपल्याला टोमॅटोचा पण, त्यामुळे आता ह्याच्यामध्ये आपण घोटलेलं वरण घालूया. कुकर उघडलेला आहे. आता मी ही डाळ जरा घोटून घेते छानपैकी, एकजीव करायची आपल्याला. थोडं पाणी घालते. घोटून झालेलं आहे. आता हे मी dal tadka खूप पातळ नसतो आणि अगदी घट्ट पण नसतो, असा मध्यम असतो. याच्यामध्ये मी आता धणेपूड घालते आणि थोडंसं तिखट. आपण फोडणीत पण वरून नंतर तिखट घालणार आहोत, त्यामुळे आत्ता मी जास्त घातलं नाही आणि ऑलरेडी आपण एक मिरची घातलेली होती. आता मीठ मगाशी मी घातलं होतं, पण तरी एक अंदाज घेऊन परत थोडंसं मीठ घालणार आहे, कारण आपण कांदा टोमॅटो पण वापरलाय. आता थोडं पाणी घालते आणि याला एक उकळी आणायची आहे. फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी परत एकदा दाखवते तुम्हाला फोडणीसाठी मी काय काय घेणार आहे ते. इथे जिरं आहे, एक मसाला वेलची, 2 साधी वेलची, एक तमालपत्र, लाल सुकी मिरची, 2 लवंगा आणि हिंग आणि तिखट, असं सगळं मी फोडणीला वापरणार आहे. जिरं आपलं छान फुललं आहे, मिरची घालते, तमालपत्र तोडून घालते, त्याच्यानंतर 2 वेलची, एक मोठी वेलची आणि 2 लवंगा, थोडंसं हिंग. त्याच्यानंतर फोडणीतच मी आता आलं आणि लसूण घालणार आहे. बारीक चिरलेलं आलं लसूण आहे. आणि आता गॅस बंद करते. आणि आता मी या फोडणीमध्ये तिखट घालते. थोडंसं मिक्स करून घेते तिखट. आणि आता ही फोडणी आपण दाल तडक्यावर घालणार आहोत. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. आपला दाल तडका रेडी आहे. रेस्टॉरंट स्टाईल दाल तडका तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान लागते, मला स्वतःला तर खूप आवडते. तर चला मंडळी, अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.